सर्वांना नमस्कार. आज मदनलाल धिंग्रा हे पुस्तक मी वाचणार आहे. याचे लेखक आहेत बाबू कृष्णमूर्ती आणि अनुवादक आहेत श्यामकांत कुलकर्णी. मदनलाल धिंग्रा. लंडन शहराचे नाव कुणाला ठाऊक नाही. हे शहर इंग्लंडची राजधानी आहे. रुंद रुंद रस्ते, उंचच उंच इमारती आणि डोळ्यांना दिपवून टाकणाऱ्या दिव्यांच्या माळा ह्यांनी सजलेले हे शहर फारच आकर्षक आहे. काही वर्षांपूर्वी हे शहर विशाल ब्रिटिश साम्राज्याची राजधानी म्हणून प्रसिद्ध होते. याच लंडन शहरात एक मार्ग आहे, त्याचे नाव आहे क्रॉमवेल मार्ग. पासष्ट वर्षांपूर्वी याच मार्गावर इंडिया हाऊस नावाची एक इमारत होती. तिच्या वरच्या मजल्यावरील एका खोलीत मध्यभागी ठेवलेल्या टेबलावर एक दिवस एक स्टोव्ह पूर्ण प्रखरतेने जळत होता. स्टोव्हवर एका काचेच्या भांड्यात एक कसलेसे रासायनिक द्रव्य उकळत होते. टेबलाच्या दोन्ही बाजूंना असलेल्या कपाटात अंमलाने भरलेल्या बाटल्या होत्या. जळत्या स्टोव्हजवळ दोन व्यक्ती एका महत्त्वाच्या विषयावर खलबत करीत उभ्या होत्या. ते खलबत चालू असताना स्टोव्हवर काही उकळते आहे याकडे त्यांचे लक्ष राहिले नाही. स्टोव्ह जळत होता आणि त्यावर ठेवलेले भांडे अधिकाधिक गरम होऊ लागले होते. काही क्षण असेच निघून गेले असते तर स्टोव्हवरील रासायनिक द्रव्याचा कर्णभेदक आवाज होऊन भयंकर स्फोट झाला असता. काचेचे भांडे फुटून त्याचे तुकडे तुकडे झाले असते आणि टेबलाजवळ उभ्या असलेल्या त्या दोन व्यक्तींना भयंकर दुखापत झाली असती. याहूनही अधिक संभाव्य अशी भयानक गोष्ट म्हणजे स्फोट ऐकून बाहेरचे लोक घुसून आत आले असते, पोलीस देखील आले असते आणि मग खूप मोठा अनर्थ ओढवला असता. पण सुदैवाची गोष्ट म्हणजे स्टोव्हजवळ उभ्या असलेल्या दोन व्यक्तीमधील जी मोठी व्यक्ती होती तिचे उकळत्या रासायनिक द्रव्यावर योग्य वेळी लक्ष गेले. अरे देवा, तिने विचार केला, अशाने तर आपल्या कामाचा सत्यानाश होऊन जाईल. मग आता काय करावे? भांडे स्टोव्हवरून खाली उतरवणे आवश्यक होते, पण भांडे धरायला सांडशी दिसत नव्हती. ती शोधायला वेळही नव्हता. क्षणाक्षणाला फुटत असलेल्या उकळ्या भावी संकटाची ग्वाही देत होत्या आणि एका क्षणातच खोलीतील दृश्य भयानक ठरणार होते. आणि एकाएकी त्या दोहोंपैकी जो तरुण होता त्याने स्टोव्हवरील उकळते काचेचे भांडे आपल्या हातांनी उचलून टेबलावर ठेवले. त्या युवकाच्या तळहाताचे कातडे चांगलेच भाजून निघाले व त्याला फोड आले. साऱ्या खोलीत जळलेल्या कातडीचा दुर्गंध पसरला. त्या तरुणाने जे काही केले होते ते इतके साधे, सरळ व सोपे नव्हते. तत्काळ निर्णय घेण्याची क्षमता आणि अपूर्व साहस ज्यात आहे अशा माणसाचेच ते काम होते. त्या युवकाचे ते अद्भुत धैर्य पाहताच त्याच्याजवळ उभी असलेली व्यक्ती चकित झाली, अत्यंत हर्षित झाली. आल्हादित मनाने ती त्याला म्हणाली, वा मदन भाई, चांगले काम केलेस तू, खूपच छान काम केलेस.
ते दोघे इतके चिंताग्रस्त झालेले होते याचे कारणही तसेच होते. ते काही एखाद्या महाविद्यालयाच्या प्रयोगशाळेत एखादा प्रयोग करीत नव्हते, तर भारताला इंग्रजांच्या तावडीतून सोडविण्यासाठी ते गुप्तपणे बॉम्ब तयार करीत होते आणि तोही इंग्रज साम्राज्याच्या प्रत्यक्ष राजधानीत लंडनमध्ये. या गोष्टीचा सुगावा जर इंग्रज सरकारला लागला असता तर ठाऊक आहे काय झाले असते? ते दोघे आणि त्यांच्याबरोबर काम करणारे सारे लोक या सर्वांना तुरुंगात डांबून ठेवण्यात आले असते. अमृतसरचा तो युवक. त्या दोन्हीही व्यक्ती महान होत्या. त्यापैकी एक म्हणजे स्वातंत्र्य संग्रामातील वीरसेनानी बॅरिस्टर सावरकर होते. इंग्रजांना भारतातून बाहेर घालवण्यासाठी त्यांनी सतत पन्नास वर्षे संघर्ष केला आणि दुसरी व्यक्ती होती मदनलाल धिंग्रा. आपण आता त्याचीच जीवनगाथा वाचणार आहोत. पंजाब हा भारताच्या विभिन्न प्रदेशांपैकी एक प्रदेश आहे. त्यातून पाच नद्या वाहतात म्हणून त्याला पंजाब म्हणतात. पंज आब म्हणजे पाच नद्यांचे पाणी. हा प्रदेश प्राचीन काळापासून महान संत व शूर योद्धे यांना जन्म देत आलेला आहे. पंजाबी लोक रणधुरंधर म्हणून ओळखले जातात. सुमारे साडेचारशे वर्षांपूर्वी इस्लामी आक्रमणामुळे हिंदुत्व संकटात सापडले होते. त्यावेळी हिंदुत्वाचे रक्षण करण्यासाठी गुरु नानक देवांनी शीख पंथाची स्थापना केली. याच पंजाब भूमीवर शिखांचे दहावे गुरु श्री गुरु गोविंद सिंह यांनी हिंदुत्वाचे रक्षण करण्यासाठी मोठा संघर्ष केला होता. म्हणूनच पंजाबला भारताची तलवार असे यथार्थपणे म्हटले जाते. अमृतसर शहरात आपल्या चरित्रनायकाचा मदनलाल धिंग्राचा जन्म झाला. मदनलालचे वडील हे एक श्रीमंत व नामांकित डॉक्टर होते. डॉक्टर साहेब दित्ता या नावाने ते ओळखले जात. त्यांनी खूप पैसा कमावला. त्यांची इंग्रजांवर इतकी श्रद्धा होती की इंग्रज म्हणजे प्रत्यक्ष ईश्वरच असे ते मानित. अशा वृत्तीच्या वडिलांचा मदनलाल हा सुपुत्र होता. त्याचा एक भाऊ डॉक्टरीचे शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला गेला होता. नंतर तो तेथे स्थायिक झाला. तो देखील आपल्या वडिलांप्रमाणे इंग्रजांना ईश्वर मानित असे. मदनलाल मात्र आपल्या भावाहून वेगळा होता. तो बालपणापासूनच अत्यंत चपळ होता. अभ्यास व खेळ या दोन्ही गोष्टीत तो तरबेज होता. त्याचे सुरुवातीचे शिक्षण लाहोर व अमृतसर येथे झाले. लहानपणी त्याच्या मनातले एक स्वप्न होते की शिक्षण संपल्यावर पदवी घेऊन आपण इंग्लंडला जायचे व इंजिनियर व्हायचे. पण त्यासाठी वडिलांना पैसे मागणे त्याला पसंत नव्हते. म्हणून परदेशात जाण्यासाठी आवश्यक तो पैसा आपणच कमवावा असा त्याने निश्चय केला. या दरम्यान त्याचा विवाह झाला आणि त्याला एक अपत्यही झाले. नंतर तो काश्मीरला गेला. तेथे त्याला एक सरकारी नोकरी मिळाली. सिमला व कोलकाटांगा येथे त्याने काम केले आणि इंग्लंडला जाता येईल इतके पैसे त्याने प्राप्त केले.
स्वच्छंद जीवन. वडिलांच्या इच्छेविरुद्ध मदनलाल धिंग्रा एकोणीसशे सहा साली जुलैमध्ये जहाजातून इंग्लंडला रवाना झाला. अनेक दिवसांच्या प्रवासानंतर इंग्लंडला पोहोचल्यावर इंजिनिअरिंग महाविद्यालयात त्याने प्रवेश केला. इंग्लंडला पोहोचल्यावर धिंग्राला अतिशय आनंद झाला. खूप दिवस पिंजऱ्यात बंदिस्त असलेल्या पक्षाला मुक्त झाल्यावर जसा आनंद होतो तसाच आनंद धिंग्राला झाला. तो आता स्वतंत्र वृत्तीने वागू शकणार होता म्हणून त्याचे मन आनंदित झाले होते. उच्च प्रतीचे भारी कपडे घालण्यात त्याला खूप आनंद व्हायचा. शृंगार प्रसाधन, अत्तर वगैरेंचाही तो उपयोग करीत असे. केशभूषा करण्यासाठी तो आरशासमोर तासनतास घालवी. संध्याकाळी लंडनच्या रस्त्यावर दूरवर फिरत राहणे त्याला आवडायचे. आपल्या मित्रांसह हास्यविनोद करणेही त्याला आवडायचे. त्याच्या मित्रपरिवारात तरुण होते तशाच तरुणीही होत्या. India house. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे त्यावेळी इंग्लंडमध्येच होते. ते कायद्याचा अभ्यास करण्यासाठी तेथे गेले असले तरी दुसऱ्याही एका कार्यात ते मग्न होते. इंग्लंडमध्ये उच्च शिक्षणासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना ते एकत्रित करीत व त्यांना आपल्या देशाची दयनीय अवस्था समजावून सांगत. ते म्हणत, आपल्या भारतमातेला इंग्रज लोक त्यांच्या पायाखाली तुडवीत आहेत. ती अत्यंत कष्टी आहे, आक्रोश करीत आहे. त्या आपल्या भारतमातेच्या आम्हा पुत्रांचे हे कर्तव्य आहे की आम्ही तिला त्या अमानुष पिशाच्चांच्या तावडीतून मुक्त केले पाहिजे. आपण सर्व जर एक झालो व एकत्र काम केले तर मातृभूमीला स्वातंत्र्य मिळवून देण्यात आपण अवश्य सफल होऊ, असा माझा विश्वास आहे. पण आपल्याला हे देखील लक्षात घेणे आवश्यक आहे की यासाठी कोणत्याही गोष्टींचा सामना करण्यासाठी आपण तयार राहिले पाहिजे. अशा तऱ्हेच्या विचारांनी त्यांनी तेथील तरुणांच्या मनात राष्ट्रभक्ती निर्माण केली व त्यांना शूर साहसी बनविले. एक दिवस रस्त्यावर सहज फिरत असताना मदनलाल धिंग्राला इंडिया हाऊसचा पत्ता लागला. जेव्हा इंडिया हाऊसमध्ये तो पोहोचला तेव्हा सावरकर एका उत्साही युवकांच्या समूहासमोर भाषण देत होते. ते अतिशय उत्कृष्ट वक्ते होते. तिथे जितके लोक बसले होते ते सर्व अत्यंत तन्मयतेने त्यांचे भाषण ऐकत होते. सावरकरांनी आपल्या भाषणातून भारताच्या दयनीय अवस्थेचे विदारक चित्र उभे केले होते. धिंग्राने ते भाषण ऐकले आणि त्याचे रक्त उसळून निघाले. त्याच्या मनात भावनांची एवढी खळबळ माजली की तिला रोखणे त्याच्या शक्तीच्या बाहेरचे होऊन गेले. त्या दिवसापासून सावरकर धिंग्रांच्या हृदयाचे सम्राट झाले. तो त्यांचा पूजक बनला. त्यांचे भाषण ऐकायला तो नेहमी जाऊ लागला. त्या भाषणात आता त्याला आवड निर्माण झाली. सावरकर जे काही बोलत ते सर्व धिंग्रा मागे पुढे न पाहता निशंकपणे स्वीकारू लागला.
सन एकोणीसशे आठमध्ये सावरकरांनी एक व्यापक आंदोलन उभारले. सन अठराशे सत्तावन्नमध्ये भारतीय शिपायांनी इंग्रजांविरुद्ध स्वातंत्र्ययुद्ध पुकारले होते. ते इंग्रजांशी झुंजले होते. सावरकरांनी त्या संग्रामाच्या एक्कावन्नाव्या वाढदिवसाचा एक समारंभ आयोजित केला. या कार्यक्रमाद्वारे भारतीय तरुणांच्या ठाई राष्ट्रभक्ती व उत्साह निर्माण करण्याची त्यांना सुसंधी मिळाली. या समारंभात लंडनमध्ये राहणाऱ्या सर्व भारतीय तरुणांनी तनमनाने भाग घेतला. हे उत्साही युवक विद्यार्थी अठराशे सत्तावन्न स्मारक बिल्ले लावून जेव्हा आपल्या वर्गात गेले तेव्हा इंग्रज अधिकारी अतिशय नाराज झाले. इंग्रजांना आपल्या साम्राज्याबद्दल फार गर्व होता. त्यांना असे वाटायचे की दुसऱ्यांवर राज्य करण्यासाठीच आपला जन्म आहे आणि भारतीय लोकांमध्ये स्वतःच्या देशाचे प्रशासन चालविण्याची योग्यताच नाही. पण इंग्रजांमध्ये काही समजूतदार लोकही होते. त्यांना भारताविषयी सहानुभूती होती. तरी पण बहुतांश इंग्रज आपणच श्रेष्ठ आहोत आणि भारतीयांचे नेतृत्व आपणच करू शकतो असे समजत. दुसरीकडे हे भारतीय युवक बिल्ले लावून इंग्रजांना सन अठराशे सत्तावन्नच्या युद्धाचे स्मरण करून देत होते आणि तेही खुद्द इंग्रजांच्या देशात, त्यांच्या राजधानीत, त्यांच्या समोरच. भारतीय युवकांच्या या साहसाने अनेक इंग्रजांचे रक्त खवळून उठले. झकपक सूट घातलेला धिंग्रा हा सुद्धा बिल्ला लावून मोठ्या अभिमानाने तो दाखवत आपल्या महाविद्यालयाच्या इमारतीत फिरत होता. धिंग्राच्या एका मित्राने जेव्हा हे पाहिले तेव्हा तो क्रोधाग्नीने संतप्त झाला. तो सरळ धिंग्राजवळ गेला व त्याच्या कोटावरील बिल्ला ओढून काढण्याचा त्याने प्रयत्न केला. परंतु त्याने बिल्ला ओढण्यापूर्वीच धिंग्राने त्या इंग्रजाच्या गालात कसून एक थप्पड लगावली. इतकेच करून धिंग्रा थांबला नाही तर त्याला खाली पटकून त्याच्या छातीवर तो बसला व आपल्या खिशातील चाकू त्याच्यावर रोखून दरडावीत तो म्हणाला, माझ्या देशाच्या सन्मानाच्या प्रतीकाला स्पर्श करण्याचे दुस्साहस करतो? तुझी एवढी हिंमत? बिचारा इंग्रज दयेची याचना करीत तो म्हणाला, क्षमा कर, मला सोडून दे, जाऊ दे मला, मी पुन्हा कधी असा अपराध करणार नाही. आणि तो ओक्साबोक्शी रडू लागला. धिंग्राला त्याची दया आली. त्याने त्याला क्षमा केली व सोडून दिले. धिंग्राची सहनशीलता. धिंग्रामध्ये शारीरिक कष्ट सहन करण्याची अपार क्षमता होती. त्याला व्यर्थ गोष्टी व निरर्थक चर्चा करण्याची चीड होती. कोणतेही भरीव कार्य करण्यासाठी मात्र तो सदैव तत्पर असे. एक दिवस धिंग्रा व त्याचे मित्र इंडिया हाऊसमध्ये एकत्र जमले होते. जपानी लोकांचे साहस, बलिदान, शौर्य व इतर गुण वगैरेंची चर्चा चालली होती. धिंग्राला आपल्या मित्रांची ही वृत्ती आवडली नाही. तो म्हणाला, बस बस, जपानी लोकांची प्रशंसा पुरे झाली. तुम्हाला काय वाटलं, हिंदू त्यांच्यापेक्षा कोणत्याही प्रकारे कमी आहेत? वेळ तर येऊ द्या, हिंदू आपले कर्तृत्व साऱ्या विश्वाला दाखवून देतील.
पुष्कळांना असं वाटायचं की धिंग्रा कसल्याच भरीव कामाचा नाही. तो केवळ एक शौकीन, रंगेल तरुण आहे. म्हणूनच त्याचे बोलणे ऐकून ते हसू खिदळू लागले. त्याला टोमणा मारीत ते म्हणाले, अरे तू काय आहेस तर आम्हाला ठाऊक आहे. तू फक्त गप्पिष्ट आहेस. प्रत्यक्ष वेळ येईल तेव्हा तू काहीसुद्धा करू शकणार नाहीस. आपले बोलणे म्हणजे कपोलकल्पित हे पोकळ बाता आहेत हे मानायला धिंग्रा तयार नव्हता. तरी पण मित्रांनी त्याला टोमणा मारणे व चिडवणे सुरूच ठेवले. होता होता हास्यविनोदाचे पर्यवसान गांभीर्यात झाले आणि धिंग्राच्या साहसाची कसोटी पाहायची हे निश्चित झाले. धिंग्रा त्यासाठी तयार झाला. त्यांच्या मित्रांपैकी एकाने एक लांब जाड सुई आणली व धिंग्राला टेबलावर पंजा ठेवण्यास सांगितले. धिंग्राने आपला पंजा टेबलावर ठेवला. सर्वांचे डोळे पंजाकडे लागले. जो तरुण सुई घेऊन आला होता त्याने धिंग्राच्या पंजात सुई खुपसणे सुरू केले. तो सुई टोचत गेला. ती हाताच्या तळव्यातून आत घुसली, पण धिंग्राच्या चेहऱ्यावर वेदनेचा भाव नव्हता की पीडेची छायाही नव्हती. तरुणाने सुई आणखी आत खुपसली. ती पंजात आरपार गेली. तिचे टोक आता टेबलात घुसले होते. रक्त वाहत होते. भयंकर वेदना होऊ लागली होती. तरी पण धिंग्रा आपल्या जागी निश्चल उभा होता. सुई काढून घेण्यात आली तेव्हा तो हसतमुख होता, जणू काहीच झाले नाही या वृत्तीने. असे घडत असतानाही धिंग्राचा स्वभाव विस्मयकारक पूर्वीसारखाच विनोदी राहिला होता. नेहमी कोणाला ना कोणाला तो गमतीने चिडवत असायचा. तो जेव्हा इंडिया हाऊसला जायचा तेव्हा सावरकरांखेरीज दुसऱ्या कोणाच्याही भाषणाला उपस्थित नसायचा. एका संध्याकाळची गोष्ट. इंडिया हाऊसमध्ये एक महत्त्वाची सभा होणार होती. धिंग्रा सभेत सामील झाला नव्हता. त्याला सभेत जर तर जायचे नव्हते. मग करायचे काय? त्याच्या डोक्यात एक कल्पना चमकली. त्याने एक ग्रामोफोन आणला. तो रस्त्याच्या बाजूने उघडणाऱ्या खिडकीत ठेवला आणि त्याने रेकॉर्ड्स लावायला सुरुवात केली. संगीत सुरू होताच रस्त्यावर खिडकीजवळ अनेक मुलांची गर्दी जमली आणि संगीताच्या तालावर टाळ्या वाजवत त्यांनी नृत्य करायला सुरुवात केली. धिंग्रा त्यांच्यात जाऊन मिसळला. संगीताची धून व शिट्ट्या वाजू लागल्या. एका मोठ्या गलबल्याचे दृश्य निर्माण झाले. त्यामुळे इंडिया हाऊसमध्ये जी सभा चालली होती तिच्यात गडबड होऊ लागली. सावरकर धावतच बाहेर आले. धिंग्राला तेथे पाहून त्यांना मोठा धक्का बसला. त्यांना त्यावेळी इतका क्रोध आला की धिंग्राला मरेस्तोवर झोडपून काढावे असेही त्यांना क्षणभर वाटले. मदन, ते गलिच्छ संगीत बंद कर, ते गरजले. धिंग्राने ते ऐकले. क्रुद्ध स्वरात ते म्हणाले, मदन, तुला स्वतःची लाज वाटायला पाहिजे असे करताना. तिकडे आत सभा चालू आहे, तीत तू सामील झाला नाहीसच, उलट आपला मूर्खपणा येथे दाखवीत बसला आहेस. शिवाय जे लोक सभेत आहेत त्यांनाही बाधक ठरतो आहेस. अरे रे!
मला तर तुझी लाज वाटते रे मदन. तुझे हे वागणे जर असेच राहणार असेल तर शेवटच्या क्षणापर्यंत लढण्याच्या मोठमोठ्या बाता मारण्याचा काय उपयोग होणार आहे? धिंग्राचे डोके त्याच क्षणी लज्जेने खाली झुकले. तो तेथून मुकाट्याने निघून गेला. दिवस जात होते. या प्रकारे दोन महिने निघून गेले. धिंग्राने इंडिया हाऊसमध्ये पाऊलही ठेवले नाही. बहुधा तो नाराज झाला असावा. त्याला वाटले की सारे लोक आपल्याला बेजबाबदार समजत आहेत. सावरकरांना चिंता वाटू लागली. काय झाले आहे मदनला? कुठे आहे तो? पुन्हा का बरे आला नाही? महान घटनेची सिद्धता. एका संध्याकाळी अचानक धिंग्रा आला आणि सरळ सावरकरांसमोर जाऊन उभा राहिला. त्यावेळी कोणी तिसरी व्यक्ती तेथे नव्हती. सावरकरांच्या डोळ्याला डोळा भिडवत तो म्हणाला, सावरकरजी, देशासाठी आपले प्राणार्पण करण्याची योग्य वेळ आता माझ्यासाठी आली आहे काय? मदनभाई, एखादी व्यक्ती जेव्हा वेळ आली आहे असे जाणून स्वतःचे बलिदान करायला सिद्ध होते तेव्हा ती वेळ खरंच आली आहे असे समजावे, सावरकरांनी उत्तर दिले. तर मग सावरकरजी, हा मी तयार आहे, धिंग्रा बोलला. सावरकरांनी त्याला आपल्या खोलीत नेले. बराच वेळ त्या दोघात बोलणे झाले आणि धिंग्राच्या जीवनातील एक महानतम घटनेची पार्श्वभूमी तयार झाली. त्यावेळी भारतात स्वातंत्र्यसंग्राम पूर्ण जोमात होते. जनतेचे जुलूस व त्यावर होणारे पोलिसांचे लाठीप्रहार या दररोजच्या घटना होऊन बसल्या. इंग्रज काही झाले तरी भारताला आपल्या तावडीतून सुटू देणार नव्हते. आपल्या स्वार्थासाठी ते भारतातून खनिज, कापूस वगैरे कच्चा माल इंग्लंडला घेऊन जात आणि इंग्लंडहून तयार केलेला पक्का माल भारतात पाठवून ते त्यायोगे पैसा कमावीत. भारतीयांकडून अधिकाधिक परिश्रम करून घ्यायचे व भारतातील संपत्तीचे शोषण करायचे यासाठी इंग्रज अधिकाऱ्यांना जास्त पगार देऊन भारतात पाठविण्यात येई. अशा वेळी भारतीय जागृत झाले असते. भारत जर स्वतंत्र झाला असता तर इंग्रजांची कितीतरी हानी झाली असती. म्हणूनच स्वातंत्र्याचा उद्घोष करणारे लोक इंग्रज सरकारचे शत्रू ठरले. पोलीस आणि लष्करी सेना यांच्या सहाय्याने त्यांना निर्दयपणे मारझोड करण्यात येऊ लागली. कैद व बलिदान ह्या दररोजच्या घटना ठरू लागल्या. लोकमान्य टिळक, लाला लजपतराय यांच्यासारखे नेते भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचे नेतृत्व करीत होते. दुसरीकडे क्रांतिकारी युवक शस्त्रांच्या साहाय्याने संघर्ष करू पाहत होते. सर्वात पहिला बॉम्बस्फोट खुदिराम बोस व प्रफुल्लचंद्र चाकी यांनी बंगालमध्ये केला. धिंग्रा जेव्हा अशा वार्ता ऐकायचा जेव्हा त्याच्या अंतःकरणात एक अद्भुत तरंग उठायचा. त्याच्या हृदयात इंग्रजांविषयी अत्यंत घृणा होती. तशातच एक घटना घडली की जिने आगीत तेल ओतण्याचे काम केले. सावरकरांचे थोरले बंधू श्री गणेश दामोदर सावरकर हेही क्रांतिकारक होते. त्यांना आपुलकीने बाबाराव असे संबोधण्यात येई.
इंग्रज सरकारने त्यांना कैद करून काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावली. काळे पाणी याचा अर्थ हाच की दूर समुद्रातील अंदमान बेटात नेऊन तेथे तुरुंगात ठेवणे. हे बेट साप, विंचू व जंगली श्वापदे ह्यांनी भरलेले होते. सामान्यतः समाजाला विघातक अशा खुनी, डाकू वगैरे गुन्हेगारांना अंदमानला पाठवून तेथील तुरुंगात ठेवण्यात येई. पण ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्यसंग्रामात भाग घेतला त्यांनाही याचप्रमाणे तेथील तुरुंगात डांबण्यात आले. श्री बाबाराव सावरकर ह्यांना कैद करून काळ्या पाण्याची शिक्षा दिल्याची वार्ता ऐकून धिंग्रा आपला क्रोध ताब्यात ठेवू शकला नाही. हिंदू युवकातील प्रतिशोधाच्या भावनेचा परिचय इंग्रजांना करून देण्याचा निश्चय तर त्याने आधीच केला होता आणि सरकारच्या या कृतीने तर त्याचा हा निश्चय अधिकच पक्का झाला. आपली योजना सफल व्हावी म्हणून त्याने एक पिस्तूल विकत घेतले आणि ते चालविण्याचा त्याने अभ्यास केला. इंग्लंडमध्ये नॅशनल इंडियन असोसिएशन नावाची संस्था होती. उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला जाणाऱ्या युवकांना इंग्रजांचे स्तुतिपाठक बनविणे हेच त्या संस्थेचे कार्य होते. सर्व तऱ्हेचे अवगुण शिकवून भार देशभक्त भारतीय तरुणांना ही संस्था देशद्रोही बनवत होती. कु. एमा जोसेफाईन बेक नावाची एक महिला या संस्थेची कार्यवाहिका होती. मार्च एकोणीसशे नऊमध्ये धिंग्रा या संस्थेच्या कार्यालयात गेला. तो एमा बेकला भेटला. तिच्याशी त्याने बोलणी केली व तिची मैत्री संपादन केली. तिच्या संस्थेविषयी अभिरुची दाखवून तिचा सभासद होण्याची इच्छा त्याने व्यक्त केली आणि पुढल्या महिन्यातच तो तिचा सभासद झाला देखील. इंग्रज सरकार मोठे धूर्त होते. भारतीय तरुणांच्या मनात त्यांच्या राष्ट्राविषयी विष कालवण्यासाठी त्याने एक समिती स्थापन केली. सर विल्यम कर्झन वायली हा या समितीच्या तीन मोठ्या सदस्यांपैकी एक होता. तो चतुर कोल्ह्यासारखा धूर्त होता. गोड गोड बोलून दुसऱ्याच्या मनात विष भरण्यात तो अत्यंत कुशल होता. आपल्या कुटील कारस्थानांना कार्यान्वित करण्याची त्याला अनेकदा सुवर्णसंधी मिळाली. म्हणून भारतीय विद्यार्थी त्याची अत्यंत घृणा करीत. संधी मिळताच ते त्याचा नायनाट करू पाहत होते. कर्झन वायली जसा धिंग्राच्या वडिलांचा तसाच त्याच्या मोठ्या भावाचाही निकटचा मित्र होता. धिंग्राचे वडील कर्झनला पत्र लिहीत असत की त्याने धिंग्राकडे जातीने लक्ष द्यावे. म्हणून तो नेहमी धिंग्राला भेटायचा व असे भासवायचा की जणू धिंग्राचे कल्याण करण्यात त्याला खूपच आस्था आहे. धिंग्रा नेहमी असे दर्शवी की कर्झनबद्दल त्याच्या मनात श्रद्धेचीच भावना आहे. हळूहळू वायली धिंग्राने इंडिया हाऊसच्या गुप्त बाबी आपल्याला सांगाव्या म्हणून त्याची मनधरणी करू लागला.
धिंग्रा सावरकरांना नेहमी भेटत असे. त्यांना तो साऱ्या घडामोडी इत्यंभूत सांगत असे. त्याने इंडिया हाऊससंबंधी काही महत्त्वाच्या गोष्टी कर्झन वायलीला सांगितल्या, पण सोबतच ही माहिती तो सावरकरांनाही देत असे आणि असे करण्याची परवानगी तो सावरकरांना मागून घेई. खरे म्हणजे कर्झनला गुप्त बाबी सांगणे हे निव्वळ त्याचा विश्वास संपादन करण्यासाठी केलेले नाटक होते. धन्यवाद.